दरवर्षी अमरावतीच्या राणी दुर्गावती चौकात रावण महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी देखील अमरावतीत आदिवासी बांधवांनी वीरांगना राणी दुर्गावती यांच्या 500व्या जयंतीनिमित्त राजा रावणाची पूजा करून उत्सव साजरा केला आहे. गेल्या 18 वर्षापासून अमरावतीच्या राणी दुर्गावती चौकात रावणाची पूजा केली जाते. यावेळी देखील जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधवांनी एकत्र येत रावण उत्सव साजरा केला, तर राणी दुर्गावती यांची जयंतीसुद्धा साजरी करण्यात आली. यावेळी रावणाला पूजा अर्चना करून जोरदार नारे देण्यात आले.
आदिवासी समाज हा आता कुठे शिकायला लागलेला आहे. आदिवासी समाजाचे जे वास्तव्य स्थान आहेत हे पहाडांमध्ये, जंगलामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामधलं जर घ्यायचं झालं तर मेळघाट हा अतिदुर्गम भाग आहे. सोबतच वरुड आणि मोर्शी हा सुद्धा अनुसूचित क्षेत्रातला, माळाविनी माळा क्षेत्रातला भाग आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये गडचिरोली असो, चंद्रपूर असो, गोंदिया असो, भंडारा असो, हा भागसुद्धा अतिमागास आहे. या अतिमागास भागामध्ये आजही काही गावं अशी आहे की ज्या गावांमध्ये शिक्षणाचं प्रमाण नगण्य आहे किंवा नाहीच्या बरोबरीत आहे. पण आजसुद्धा या गावांमध्ये आदिवासी समाज रावणाला, मेघनाथाला, कुंभकर्णाला, महिषासुराला पुजतो. त्यांचे पेन ठाणे म्हणजे त्यांचे जे शक्तीस्थळ आहे. आदिवासी समाजामध्ये मंदिर शब्द वापरला जात नाही, पेन ठाणा म्हटलं जातं. गोंडीमध्ये पेन म्हणजे शक्ती, ठाणा म्हणजे स्थळ. ज्या ठिकाणी आपल्या पूर्वजांच्या प्रती पूजा करून किंवा त्यांना स्मरण करून शक्ती घेतली जाते, असं ते ठिकाण म्हणजे पेनठाणा. हे सुद्धा एक छोटं पेनठाणाच म्हणायला हरकत नाही. आणि आदिवासी समाज सर्व संस्कृतीचा, सर्व धर्मांचा सन्मान करतो, परंतु रावण असो, महिषासूर असो, मेघनाथ असो, कुंभकर्ण असो, हे या सर्वांना आदिवासी समाज आज सुद्धा आपला पूर्वज म्हणून पुजतो. कारण आदिवासी समाजाची ते गोंडीमधली असो, कोरकूमधली असो, माडियामधली असो, या सर्व लोकगीतांमध्ये त्यांना आपला पूर्वज, आपला मायबाप म्हणून पूजल्या जातं. आणि म्हणून आदिवासी समाज रावणाची मागच्या 18 वर्षापासून अमरावती शहरामध्ये पूजा करतो.